काय तुमचं तुमच्या सूचना नाही आम्हाला.
गरीबाचाही बोलायचं का? बोलायचं का? मग गरीबाने बोलायचं नाही का? मग गरीबाने
बसा बसा.
माझी सोन्यासारखी जमिनीची तुम्ही जर अवहेलना करतायत, what is this?
त्यांचं बोलणं झालंय, त्यांचं बोलणं झालंय. तुम्ही बोला ना, तुम्ही बोला, नाव सांगा आणि बोला, नाव सांगा आणि बोला.
प्रत्येक सभासदांनी संस्थेचं नाव आणि स्वतःचं नाव सांगायचं.
चला बसा बसा, बोला तुम्ही. बसा बसा, बोला तुम्ही पण बोला.
माझं नाव सुरेश नामदेव चौधरी, राहणार सौदा, तालुका रावेर, जिल्हा जळगाव, निमदार माता पतसंस्थेचा. 2 वर्षापूर्वी
पुढे माईक वर करा. चला बोला.
2 वर्षापूर्वी मागच्या वर्षी आम्हाला अहवाल मिळालेला नाही म्हणून मी येऊ शकलो नाही.
हो, यावर्षी मिळाला,
2 वर्ष हो, अभिनंदन, आभारी आहे.
बोला.
मी 2 वर्षापूर्वी देवकरप्पा चेअरमन असताना ठराव मांडला होता की मधुकर सहकारी साखर कारखाना हा विकू नका.
थांबा थांबा,
तेव्हा त्यांनी सांगितलं होतं की आम्ही विकणार नाही, आमच्याकडे प्रस्ताव आलेला आहे की हा भाडे तत्वाने द्यायचा, आणि 15 दिवसामध्ये तो विकला. ज्या कारखान्यानं 40 वर्षामध्ये 200 कोटी रुपये व्याज दिलं, जे जे संस्था 2002ला तुम्ही ना 8 कोटी रुपये खानदेश अर्बन क्रेडिट कोऑपरेटिव्ह सोसायटीला दिले, 2च महिन्यापूर्वी तुम्हीच पेपरमध्ये दिलं की 32 कोटी झाले, त्याचं काय केलं तुम्ही ना? त्याच्यानंतर 1995 साली जामनेरच्या साखर कारखान्याला, किशोरभाऊंच्या कारखान्याला माझ्या
तो विषय तुम्ही मधुकर बद्दल बोलले, एकच प्रश्न मांडा.
माहितीनुसार हो,
मधुकरचा प्रश्न तुमचा बरोबर आहे.
पण मग मी त्याच्यानंतर मी विचारतो, तुम्ही म्हणता संपलं. तर त्या कारखान्याला 5.5 कोटी रुपये दिले, वसुलीच नाही. आणि या अहवालामध्ये कोणत्या संस्थेला किती कर्ज केव्हा दिलेलं आहे, केव्हा त्याच्याकडून वसूल झालेला आहे, आज किती राहिला आहे, व्याज किती, मुद्दल किती, असं जितेंद्र देशमुख साहेबांनी या अहवालामध्ये द्यायला पाहिजे होतं. मागे 10-12 वर्षापूर्वी तुम्ही बी बोलत होते, मी बी बोलत होता, तुम्हाला पाठिंबा दिला मी त्यावेळेस. तर त्यावेळेस या अहवालामध्ये सर्व दिलं होतं, पण आता कोणत्या कोणत्या संस्थेकडे किती अडकलं हे माहीत नाही. आणि 52% NPA आहे, हे लाजिरवाणी गोष्ट आहे.
चला थांबा, त्यांचं उत्तर देऊन घेऊ त्यांनी बोलू.
या संस्थांकडे तुम्ही जातीनं लक्ष द्या आणि वसुली करा, बस, दुसरं काही नाही.
बरोबर बरोबर.
की हे जे आहे ना 200 कोटी रुपये तुमच्याकडे शेअर भांडवल असताना आता जिल्ह्यामध्ये दुसऱ्या सहकारी संस्था आहे, जिल्हा बँका 10-10% डिव्हिडंड देत आहे. जसं औटे साहेबांनी सांगितलं की हा 10-10% डिव्हिडंड जर तुमच्याकडे लाखो रुपयाचे शेअर्स आहे, मधुकर कारखान्याचे शेअर आहे, तुम्ही ना त्याला देशोधडी लावलं. जिल्ह्यातले जे सात कारखाने आहे, ऐका जरा, जिल्ह्यातले जे 6-7 कारखाने आहे ते जिल्हा बँकेनं सुरू करण्याचा प्रयत्न करावा.
बस बस बस,
जसा 1995ला 16 कोटीच्या तोट्यात असलेला चिमणभाऊच्या कारकिर्दीतला दूध संघ नाथाभाऊंनी NDBला दिला आणि तो मोठ्या डौलानं आज चालू आलाय. त्यांनी त्यांची चौकशी नाही लावली. असे अर्घही कामं न करा. कोणतीही संस्था कशी चालेल हे पहा. आलं का लक्षात? हा, हे पहा तुम्ही. आणि हा
झालं ना?
भरपूर बोलण्यासारखं.
तुमचा महत्वाचा मुद्दा
पण एकच सांगतो संजय दादा की तुम्ही फक्त हे ज्या संस्थेकडे वसुली नाही झाली नाही आहे ना, अरे त्याच्या कंठ्या पकडा, त्या पुढारीच्या कंठ्या पकडा. पण पेढ्या अशा आहेत की आपण 1500 रुपये सरकार देत आहे, पण ज्या 25 वर्षापासून 20 वर्षापासून ज्या पतसंस्थांचे ठेवीदार अरे वारले मेले त्यांच्यासाठी 3-3 कॅबिनेट मंत्री असताना काहीच करता नाही.
जिल्हा बँक ज्या
हा, अरे हो, हे जिल्हा बँका काय हजार व्हायला पाहिजे होते ना, ते बी संचालक आहे, तुमच्या पाठिंब्याने निवडून आले, तुम्हाला त्यांनी पाठिंबा दिला आहे, मग ते का नाही आले? त्यांनी या पतसंस्थांना चे कर्ज जे आहे त्या ठेवीदारांचे कर्ज त्यांनी भरायला पाहिजे. आणि दुसरं म्हणजे जलसिंचनचं 2007 साली 77 कोटी रुपये मुद्दल भरलं, त्याचं व्याज माफ केलं आणि या मधुकर कारखान्यात 200 कोटी रुपये दिल्यावर तुम्ही नाही
मग झालं ना, तुम्ही सगळे विषय तुम्ही लेखी विषय दिले का काका? मग एक प्रश्न एका संस्थेचा एक प्रश्न, तिथं सगळे एवढे हजार लोक आलेले आहेत,
मी लेखी नाही, पण मग याचे सर्व उत्तर द्या. याचे उत्तर तुम्ही म्हणजे कारखान्याचा तो एकच म्हणतो, कारखान्याचा विक्री झालेला ठराव रद्द करा, रद्द करा, विक्री झालेला ठराव रद्द करा.
परत ते सुभाष आप्पा जेवायची मागणी करता. चला बसा, तुम्हाला देतो उत्तर. कारखाना विक्रीचा निर्णय हा बँकेने त्या त्या भागातील संचालक मंडळांना बोलवून सांगितलं, त्या भागाच्या खासदार आल्या होत्या त्यांना समजून सांगितलं, मधुकर कारखान्याचा आमदार त्या ठिकाणी आले होते त्यांना समजून सांगितलं, अनेक ऊस उत्पादक शेतकरी सभासद त्या ठिकाणचे चेअरमन संचालक यांना आप्पासाहेबांनी दरवेळी समजून सांगण्याचा प्रयत्न केला, भाड्याने देण्याचा देखील प्रयत्न केला, कोणतेही प्रस्ताव बँकेकडे आले नाही. शेवटी बँकेने एकदा नव्हे, दोनदा नव्हे, तीनदा टेंडर काढून बँकेचा पैसा वसूल करण्याकरता तो कारखाना बँकेला कोणताही भाड्याचा धंदा करता येत नाही, त्यामुळे तो कारखाना विकावा लागला. नुसता तोच कारखाना विकला नाही तर बँकेने रावेर कारखाना विकला, बँकेने वसंत कारखाना विक्रीची प्रक्रिया सुरू आहे, बँकेने बेलगंगा कारखाना विकला, बँकेने सूतगिरणी विकली जेटी महाजन. ज्या ज्या संस्थांना बँक अशा मोठ्या संस्थांना कर्ज देतं त्या मोठ्या संस्था बँक कालांतराने विक्रीस काढते, हा बँकेला RBIने दिलेला अधिकार आहे. चला,
विषय क्रमांक 2.
एक मिनिट. मी दिलीप बाबूराव पाटील, राहणार मुक्काम पोस्ट मारवड, तालुका अमळनेर, जिल्हा जळगाव, महाराष्ट्र. माझा प्रश्न असा आहे, मागच्या मीटिंगमध्ये मी आपल्याला लक्षात आणून दिलं होतं, माझ्या शेतकऱ्याची 1 एकर जमिनीची किंमत 30 ते 35 लाख रुपये आहे, पण तुम्ही फक्त 10% कर्ज वाढवून माझ्या शेतकऱ्याची अवहेलना केली आहे. माझी सोन्यासारखी जमिनीची तुम्ही जर अवहेलना करतायत, what is this?
नंबर 2,
What is this? Sahebrao दादांनी सांगितलंय वाटतं.
मी मागच्या आर्थिक वर्षामध्ये 17/4/2023 रोजी आपल्या बँकेकडून जिरायत पीक कर्ज घेतले होते. अगदी सुरुवातीलाच आपल्या बँकेने माझ्याकडून 236 रुपये सर्व्हिस चार्ज कापून घेतला आहे. नंतर बँकेने हा सर्व्हिस चार्ज ऐकून घ्या ना, आमचं पण गरीबाचं असं चालेल ना.
बापू तो जमानाच आहे ते ऐका ना, तुम्ही अम्माना नका ना गरीब आहे, चालल्या
अरे आम्ही अमळनेरचे आहोत, पण आम्ही मग आवर्तन प्रवर्तन तालुक्याचे आहोत ना, ऐकून घ्या ना गरीबाचं.
चालेल चालेल.
236 रुपये आमचे सुरुवातीचे कापून घेतले, नंतरच्या शेतकऱ्यांना तुम्ही माफ केलं चार्ज. मग आमचा चार्ज का बँकेमध्ये जमा केला नाही आमच्या खात्यामध्ये? What is this? Number 3, मी दिनांक 24/4/24 रोजी आपल्या मारवडच्या बँकेकडून कर्ज घेतलं. माझं ATM कार्डाची मुदत संपून गेली होती, मी नवीन ATM card घेतलं, माझ्याकडून 236 रुपये तुमच्या बँकेच्या त्या खात्याने कापून घेतले. काय प्रकार आहे हा? आणि नंतर अजून पैसे काढण्याचे चार्जेस वेगळं.
What is this राहिलं ना.
What is this?
विषय क्रमांक 2.
भाऊ, फक्त एकच मिनिट, माझा छोटासा विषय आहे.
नाही सर, नाही नाही, थांबा थांबा, विषय थांबा एक मिनिट.
मी सर्वप्रथम
पहिला प्रोसिडिंग वाचा ना तुम्ही मागच्या साधारण सभेत इतिवृत्त वाचायला पहिले. आमची मागणी आहे इतिवृत्त वाचा, विषय वाचा.
आप्पा बापू एवढं इतिवृत्त
नाही सर, विषय वाचा. जी 2 तास तुम्ही सरकार घालते, थांबा, 2 तास तुम्ही सरकार घालते, एक मिनिट, 2 तास सरकार घालते तुम्ही.
वाचलेला विषय आहे.
इतिवृत्त वाचा, प्रोसिडिंग विषय घ्या फक्त.
तुम्ही तुमची शंका सांगा फक्त. तो विषय मंजूर झालेला आहे, तुमची शंका व्यक्त करा.
मागच्या वर्षी नाही नाही, मंजूर नाही अजून, मंजूर नाही सर.
सर्वप्रथम मी जिल्हा बँकेचं अभिनंदन करतो की आपण आमच्या सगळ्या विकास सोसायट्यांना NPA मधून जाण्यापासून वाचवताय, त्याबद्दल मी या
वाचून दाखवा विषय, वाचून दाखवा प्रोसिडिंग. हा मोठा वाचा, तो विषय वाचा.
हे नाही बोलणार तुम्ही,
सभेला विनंती करतो की आपल्या वतीने सर्वांनी अभिनंदन करायचं का आपल्या संस्था वाचवत आहे म्हणून.
एकावर नाही बोलणार तुम्ही बापू.
तर आता आमची मागणी भाऊ संजू दादा, आमची एक मागणी आहे, मी वारंवार आपल्याशी फोनवर पण त्या विषयावर
हो, बोलायचं बोलायचं आहे. पहिला
हो हो हो,
बोलतो. आमचा जो पिंपळगाव हरेश्वर गुरुकुल सोसायटीचं मी प्रतिनिधित्व करतो, माझं नाव शालिग्राम मालकर. तर आमच्या सोसायटीच्या काही लोकांच्या जमिनी या सोयगाव तालुक्यामध्ये, औरंगाबाद जिल्ह्यामध्ये बऱ्याच ठिकाणी काय झालं की वडिलांचे जमिनीवर कर्ज आमची सोसायटी देत होती, परंतु कोणाचे वडील वारले, कोणी जमिनी विकल्या, तर त्या शेतकऱ्यांना आता ते सोयगाव तालुक्यात असल्यामुळे शेती, परंतु ते रहिवासी आमच्या गावचे, आणि असा सगळा आपल्या जिल्ह्याचे जे गाव आहे, बॉर्डरवरचे गाव आहे, या सगळ्या संस्थांचा हा प्रॉब्लेम आहे की त्या सोसायट्यांना कर्ज द्यायला बँका नाही सांगतात.
हा बरोबर
तर माझी आपल्याला एक विनंती आहे भाऊ की आपण राज्य शासनाकडे मागणी करा, सहकार मंत्री आपल्याच पक्षाचे आहेत, तुम्ही एक विनंती आमची तुम्हाला, आणि आमच्या त्या शेतकऱ्यांना न्याय द्या, कारण ती बँक देत नाही, तिकडच्या सोसायट्या देत नाही, त्या म्हणतात तुम्ही आमच्या रहिवासी नाही, आम्ही म्हणतो तुमची जमीन आमच्या हात देत नाही, मग त्या शेतकऱ्यांनी जायचं कुठे?
बसा तुम्ही.
आणि हा आपल्या जिल्ह्याला जे सगळ्या बाजूनी गावं लागलेले हा सगळ्या बॉर्डरवरच्या शेतकऱ्यांचा प्रश्न आहे. तर यात आजच्या सभेने हा विशेष निर्णय घ्यावा ही विनंती करतो. धन्यवाद. आणि एकच मुद्दा राहिला, आमच्या जिल्हा बँक आपल्या स्वतःच्या मालकीची आहे. 23 कोटी रुपये आमच्या पिंपळगाव हरेश्वरच्या जिल्हा बँकेमध्ये ठेवी आहेत, परंतु जिल्हा बँकेचा अनेक वेळा स्लॅबचे तुकडे पडता बापूसाहेब, तर त्याचं थोडंसं लक्ष घालून ती नवी करा, काहीतरी करा. तिथून 5 सोसायट्यांचं कर्ज वाटप होतं.
आम्ही
Hareshwar society, Gurugovind society, Kolhe society, Atalgaon society आणि डांबरी पिंपरी सोसायटी असा 5 सोसायट्यांचा कारभार तिथून चालतो. तर कृपया आपण या गोष्टीत लक्ष घालावं. धन्यवाद.
मी सगळ्या सभासदांना विनंती करणार आहे की सगळ्या एकाचही संध्याकाळ झाली तरी चालेल, परंतु विषय पत्रिका अगोदर होऊ द्या.
मागच्या वेळेस आवाज वाचा ना, मागच्या वेळेस विषय क्रमांक 2.
आम्ही कोणालाही डावलणार नाही. चला विषय नंबर 1 मंजूर.
विषय पत्रिका झाल्यानंतर वेळ द्या.
चला वाचा. 2 3.
आवाज वाचा सर, नाही असं नाही चालणार. असं काय झालं?
अरे बोलून
सन 2023-24च्या बँकेच्या कामकाजाचा अहवाल ताळेबंद व नफा तोटा पत्रकाचा विचार करणे, स्वीकारणे व त्यास मंजुरी देणे.
मंजूर झाला नाही सर. पहिला साधारण सभेचा इतिवृत्त वाचून काय वाचून वाचा पहिले, मग काय आम्ही ते वृत्त वाचा सर प्लीज. असं नाही चालणार.
ठराव सन 2023-24 च्या बँकेच्या
वाचायला विषयाचं मांडा, फक्त विषय वाचा.
मांडले ना MD
कामकाजाचा
नाही विषय
विषय
अहवाल ताळेबंद व नफा तोटा पत्रक
मागच्या वर्षीच्या मिटिंगचा विषय मंजूर आहे नाही, नाही नाही मान्य नाही
मांडले, तुमच्या लक्षात मांडले सगळे विषय. तुम्ही बसा.
वैधानिक लेखा परीक्षक यांच्या अभिप्रायास पात्र राहून मंजूर करण्यात येत आहे.
नाही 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 सर, हे बघा सर, 1.5 तास 1.5-2 तास सत्कार केले आणि 10 मिनिटं आणि तुम्ही लोकांचे प्रश्न वाचत नाही. मग मिटिंगचा विषय काय?
आपल्या बँकेचे सन्माननीय घनश्याम भाऊ अग्रवाल यांनी जो ठराव मांडला त्यास मी आपल्याला अनुमोदन देत आहे.
मग आम्ही मिटिंगला आलोय, या विषयासाठी आम्ही आलोय. हे विषय तुम्ही घ्या ना, त्या विषयासाठी आलोय, ते विषय घ्या ना. तुम्ही वाचत का नाही? विषय तर वाचा. तुम्हाला जे अडचणी ते सोडून द्या.
तुम्हाला आता याच्या पुढे बोलायचं असेल तर परवानगी घेऊन बोलायचं.
पण लेखी दिलंय सर, लेखी दिलंय.
हो, बसा तुम्ही खाली. आम्ही तुम्हाला बोलू देतोय, बसा खाली.
नाही, आमचा मुद्दा
बसा
ऐकून घ्या, थांबा,
नाही नाही
बसा.
ऐकून घ्या. तुम्ही दबाव आणू नका शेतकऱ्यावर, दबाव नाही आणायचा.
नाही बोलू द्या. तुमचं नाव काय?
सर्वांचा अधिकार. तो माणूस जीव तोडून बोलतोय ना, त्यांचा
आम्ही पाहून घेऊ ना. थांबा तुम्ही, बसा.
नाही, मला बोलायचं बाकी.
विषय वाचू द्या, विषय वाचू द्या.
वर्षामधून एकदा सवत.
हा प्रोसेस विषय वाचा, पहिला विषय वाचा.
हा
संजू भाऊ, एक मिनिट, एक मिनिट.
हॅलो,
आपण मीटिंग काय घेतली आहे?
साधारण सभेचा
यांच्यासाठी घेतली ना?
100%.
मग तुम्ही यांच्याविषयी ऐकून घ्या ना.
आमचा विषय
एकच माणूस तेच तेच विषय मांडेल का?
विषय आपण काय घेतली आहे? नाही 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 नाही, तुम्ही बोल नका, सर्व बोलू द्या.
पहिला सर, पहिला विषय ना. हा सर्वजण बोला.
आपण विषय मीटिंग काय घेतली आहे?
सगळ्यांनी बोला ना.
मीटिंग काय घेतली आहे हे लोकांसाठी. तुम्ही तुमचा विषय तुम्ही एकवीस लोक मंजूर करणार आहे, आम्ही करणार आहेत का? तो विषय तुम्ही करणार आहे.
बरं ऐकू, चला.
तुम्ही फक्त लोकांचा ऐका. तुमचा विषय तुम्ही नंतर मंजूर करून टाका, आम्हाला घेणं देणं नाही.
आम्ही लोकांचं शेवटपर्यंत ऐकणार आहे, परंतु नियम असा असतो,
लोकांचा ऐका. ही मीटिंग लोकांसाठी आहे, ही मीटिंग लोकांसाठी आहे.
हे बघा, अगोदर सांगितलेलं आहे, सगळे विषय वाचल्याच्या नंतर तुम्हाला संधी देणार आहे.
हॅलो,
काय अडचण काय आहे नंतर काही ना
तुम्ही लेखी प्रश्न ज्यांनी विचारले तुम्हाला उत्तर आलं ना बापू, मग थांबा ना.
तो विषय तर नंतर तुमचा विषय तर नंतर मंजूर, एक मिनिट, तुमचा विषय नंतर मंजूर होणार ना?
नाही सर, मी विषय पहिला विषय, पहिला विषय काय आहे?
आम्ही विरोध केला पण तुमचा विषय मंजूर होणार ना?
नाही, तुम्ही ऑब्जेक्शन घेतलं त्याचा विचार करा.
मांडले ना ते.
अहो, कोण लोक थांबतील 5 वाजेपर्यंत आपला तुम्ही लोकांना बोलू द्या ना,
काय काळजी करायची नाही, तुम्ही बोला ना, चर्चा करा व्यवस्थित.
थांबा, पहिला विषय होत्या, तुम्हालाही बोलू दे, प्रत्येकाला बोलू दिलं जाईल, प्रत्येकाला.
तुम्ही लोकांना बोलू द्या ना.
तुम्ही ज्या म्हणता ना आणून पाडणार आहे, अजिबात नाही, बसा. प्रत्येकाला बोलू दिलं जाईल.
विषय आमचं म्हणणं काय सर?
अहो विषय उद्या ना, अगोदर विषय उद्या ना.
इतिवृत्त वाचा ना पहिले. ते इतिवृत्त तर
विषय नंबर 3, सन 2023-2024 साठी मंजूर असलेल्या अंदाजपत्रकापेक्षा जास्त झालेल्या खर्चास मंजुरी देणे.
किती जास्त झालाय?
याच्यामध्ये NPA कर्ज तरतूद आपण केलेली आहे. त्याच्यात बँकेचा NPA गत वर्षाच्या तुलनेमध्ये 93 कोटीने वाढ झालेली असून शेती कर्जाचा NPA मध्ये 94 कोटी वाढ झालेली आहे. बँकेचा NPA 52.49% असून यापैकी शेती कर्जाचा NPA 48% आहे. बिगर शेती कर्जाचा NPA 4.5% आहे. चालू आर्थिक वर्षात एकूण तरतुदीत रुपये 36.68 कोटीने वाढ झालेली आहे. तर शेती कर्जामध्ये NPA तरतुदीत 36.75 कोटीने वाढ झालेली आहे. मात्र बँकेने रुपये 60 कोटीची वाढीव तरतूद केलेली आहे. 60 कोटीची वाढीव तरतूद केलेली आहे. सेवानिवृत्त व मयत नवीन कर्मचाऱ्यांना शिल्लक रजेपोटी द्यावयाची पगाराची तरतूद. यामध्ये चालू आर्थिक वर्षामध्ये नवीन कर्मचाऱ्यांमुळे तरतुदीत रुपये 369.31 लाखांनी वाढ होऊन एकूण रुपये 7.69 कोटीची तरतूद करावी लागलेली आहे. गत 3 वर्षात 123 कर्मचारी बँकेतून सेवानिवृत्त झाले आहेत. भाग निर्लेखित तरतूद. बँकिंग नियमन कायदा 1949 कलम 19ची पूर्तता करण्यासाठी एकूण रुपये 1.75 लाखाची तरतूद केलेली आहे. म्हणजे परत चौथा भाग जो आहे कायदेविषयक खर्च. चालू आर्थिक रावेर व वसंत सहकारी कारखान्याची विक्री प्रक्रिया संदर्भात मुंबई हायकोर्ट व सुप्रीम कोर्ट नवी दिल्ली येथे अपील केल्याने रुपये 14.75 लाखाने खर्चात वाढ होऊन एकूण 39.75 लाख रुपये खर्च झालेला आहे. महाशय सुप्रीम कोर्ट दिल्ली येथे 2 व हायकोर्ट औरंगाबाद येथे 34 व इतर न्यायालयाचे मिळून 158 केसेस प्रलंबित आहेत. ठराव सन 2023-24 साठी मंजूर असलेल्या अंदाजपत्रकापेक्षा जास्त झालेल्या खर्चामध्ये मान्यता देण्यात येत आहे. मंजूर.